काय याच्यामध्ये कॉस्टिक सोडा टाकला ना, आपला खायचा सोडा असतो ना तो टाकलेला आहे.
पगलाच्या हा कळलं का तुम्हाला?
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आहे वीकेंड, म्हणजे संडे आहे. कालचा इव्हेंट झाला, त्यानंतर मी बोलायला लागली की ची एक वेगळीच एक्साइटमेंट असते, येते ना येते नाची. इथे येऊन तिला काहीच करायचं नसतं, काय बोलायचं नसतं, पण माझ्याजवळ यायचं असतं आणि हसायचं असतं असं, हो ना? बरं हाय तरी करून दे. Good morning. मम्माला किशी. Thank you thank you. बस बस बस, लिपकिस नसतं घ्यायचं नानू. बरं ठीक आहे, आपण बोलू आता. सो आजचा दिवस पहिले तर साफसफाई करायची आहे घराची. जस्ट उठलो नानू, मला बोलू दे मला बोलू दे, ठीक आहे.
चल नानू, आपण जाऊ निघू.
सो काय झालं ना, सकाळी उठलो आणि थोडंसं साफसफाई करतच होती. सो आमचं विकेंडला असं असतं, चला बाहेर जाऊन काहीतरी ब्रेकफास्ट करू. तर नेहा वगैरे आणि सगळे मिळून आम्ही जातो का. सो वीकमध्ये असं काही होत नाही शक्य, तर म्हटलं चला आज विकेंड आहे, बाहेर जाऊन येऊ, थोडंसं ब्रेकफास्ट करून येऊ, मग दिवस आहेच आपला सगळे कामं करण्यासाठी. सो आज घरातली जाळे काढायची आहे, सगळी साफसफाई करायची आहे. सो रोशन मला हेल्प करणार आहे. आणि त्याचबरोबर आता पहिले ब्रेकफास्टला चाललो, प्लस दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. सो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय नाही करायचं आताच.
बाय.
हा, पैसेच
नानू.
नानू.
त्यांना दोन रुपये तीन रुपये चालतही नाही.
नानू तू कोण आहे ग? बोता.
बोता.
बऱ्यापैकी कॅश होती नानूची भेटलेली असेल.
शा कशी रडते?
जेम्स.
म्हणजे बऱ्यापैकी पाचशे सहाशे रुपये होते.
नानू तू जेवली?
आता तुम्ही कोणी आजोबा विजोबा दिसले तरी शंभर पन्नास काय काय संपवले.
काय खाल्लं? बनाना खाल्ला,
आणि नंतर काय खाणार आहे?
डॅश मध्ये असेल.
बिस्किट.
बिस्किट.
आणि ही कोण आहे का नानू? ही कोण आहे?
तुझ्याकडे बॉबचं पण अकाउंट आहे का?
आणि ती कोण आहे? ती ती
Bob, Bank of Baroda.
ती ती ही.
B O B हा चीअर्स.
मी कोण आहे? आणि हे कोण आहे?
तो आयसीआयचा क्रेडिट कार्ड बंद केला का?
हे हे
ते यूज तर करणं
नाजेश.
हे
बंद केलं, पण ते बंद करायला लागेल.
बंद करायला पाहिजे.
नानू हे बाबा.
ओ बापरे,
आणि ही
आपल्या तिथं ऍक्सिस बँक झाली माहिती आहे ना?
कुठे?
त्या वे
अंकिता.
सगळे तुझेच एवढे का बेटा?
अप्रिकॉटच्या अपोजिट.
नानू
नाही नाही, ते
नाही
हो बाय.
बाहेरच आहे पहिल्यापासून.
ना, काही नाही हो.
हा, मला वाटलं तिथे झालं.
ते
शा दीदी म्हण, ठीक आहे? शा दीदी.
आपल्या समोरची मोठी बिल्डिंगचं नाव काय?
वेस्ट
अभ्यास
बाय बाय सिया.
स्कूलच्या तिथे.
हा, राईट राईट.
सिया कोण म्हणणार?
सांगतो कुठे.
सिया कोण म्हणणार? सिया.
काय माहिती.
अरे.
आम्ही सगळे तर मिसळचे काही एवढे फॅन नाही आहे, पण राजेशला मिसळ खूप आवडते आणि नेहमीच आम्ही दुसरा प्लान करतो, मिसळचा प्लान कधीच करत नाही. म्हटलं चला आज राजेशच्या म्हणण्याप्रमाणे आपण मिसळचा प्लान करू. आणि आम्ही इकडे तिकडे जाण्याऐवजी डिरेक्ट मिसळच्या तिथे गेलो.
आणि त्यानंतर तिकडे पहिलं तर ताक घेतलं, कारण तिखट मिसळांसोबत ताक असलं ना तर एकदम मस्त कॉम्बिनेशन होतं. आणि अनायाला आम्ही जे खात पित असो ते पाहिजे तर असतंच. तर मग तिला ताक दिलं आणि तिने मज्जेत ते पिलं. त्यानंतर आमची मस्त गरमागरम मिसळ आली, आम्ही सगळ्यांनी ती एन्जॉय केली आणि पोटभर अशी खाल्ली की दुपारचं जेवणाची गरज पडली नाही पाहिजे. नो डाऊट मिसळ झाल्यानंतर आम्हाला चहा प्यायचा होता, पण तिथे चहा नव्हता म्हणून म्हटलं कुठेतरी बाहेर पिऊ. आणि बाहेर जोराचा पाऊस सुरू होता, चहा झालाच पाहिजे. अचानक माहीत नाही काय डोकं फिरलं, एक कॅफे दिसला छान आणि आम्ही तिकडे गेलो. मग तिकडे काय चहाऐवजी आम्हाला कॉफी प्यावी लागली, पण रोशनचं आणि राजेशचं पूर्ण मन चहामध्ये होतं, तुम्हाला खरं सांगते. त्याचबरोबर त्रिशासाठी इथे पेरी पेरी फ्रेंच फ्राईज घेतले होते आणि अनफॉर्च्युनेटली अनायाला बाहेर गेल्यावर काहीच नसतं, पण ती एखादा फ्राईज खाते यातलं. त्यानंतर घरी आलो आणि आमचं साफसफाई अभियान सुरू झालं. जे कामं मला खालची खालची जमतात ती मी माझ्या हाताने करते, जी कामं मला जमत नाही, हात पुरत नाही, अशी कामं मी रोशनला सांगते आणि असं दोघं मिळून आम्ही मस्त साफसफाई केली. तर आता तुम्ही हे विचारत असाल की हे कशासाठी ठेवताय तुम्ही ड्रॉवरच्या वर. हा आमचा ड्राय बाल्कनीचा एरिया आहे, पसारा प्लीज इग्नोर करा, कारण आता आम्ही साफसफाईला लागलो आहे म्हटल्यावर पसारा होणारच. तर मग ते वरती जे आहे ना कबूतर येऊन बसतात. आम्ही आमच्या ड-, बाल्कनीला तर नेट लावून घेतली आहे, पण ड्राय बाल्कनीतसुद्धा येतात, म्हणून मग आम्ही तिकडे वरती ते थोडंसं लावलेलं आहे जे ॲमेझॉनवर मिळतं, तर त्याने कबूतर येत नाही आणि त्यावर बसत नाही. सो सुरुवात केली ड्राय बाल्कनीपासनं, कारण सगळ्यात जास्ती पसारा माझा ड्राय बाल्कनीतच आहे. घरात पसारा कुठल्या तरी एरियामध्ये होतोच. सो घरात पसारा दिसू नये म्हणून मी जास्तीत जास्त गोष्टींना ड्राय बाल्कनीमध्ये नेऊन ठेवत असते की चला ठीक आहे, याचं काम नाही आहे सध्या, आपण इकडे ठेवून देऊ. सो त्यानंतर मला ना साफ करता करता एक दोन माझे पॉट्स पण मिळाले जे बरेच दिवसांपासून ठेवून दिलेले होते, कारण अनाया झाली तेव्हापासून ना असं झाडांवर वगैरे लक्ष देणंच होत नाही, पण आज ते मी काढले बाहेर आणि मस्त धुवून घेतलेले आहे. तर आज डेफिनेटली याच्यामध्ये झाडं जाणार आहेत. माझ्याकडे भांड्यांना मावशी आहेत, पण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं त्यांच्या हाताला लागलेलं आहे, त्यामुळे मग त्यांच्या दोन तीन दिवस सुट्ट्या होत्या किंवा त्या आल्या तरी भांडे करत नव्हत्या, फक्त झाडू करून चालल्या होत्या. सो भांड्यांचा लोड पण बऱ्यापैकी माझ्यावर आला होता, म्हटलं ते थोडेसे विसरून ठेवून देऊ पटापट. आणि रोशन मला चिडवत होता की तुझे नेल्स दाखव, कारण दुसऱ्या दिवशीच, अ, नेल आर्ट केल्यानंतर मला भांडे घासावे लागले.
तिथे बसून खेळ जा. हाय करून घे सगळ्यांना. नानू हाय करून घे सगळ्यांना.
आणि अनायाला झोप आली होती, तेवढ्या वेळात माझं किचन साफ करायचं होतं, तर अर्धं काम रोशनने ऑलरेडी करून ठेवलेलं आहे. हे, हे जे आहे ही टाईल्स इतकी घाण झाली होती, all credit goes to Roshan, ती क्लीन करून दिली. माझा ना तिथपर्यंत व्यवस्थित हात पुरत नाही, तर त्याने एकदम छान केलं आहे क्लीन. आता मी ही गॅस क्लीन करणार आहे, खूपच वाईट परिस्थिती झालेली आहे. आणि, अ, बाकी ते, ते निघालं का?
ते गॅस पेटल्यावर माहिती पडेल.
ओके, तर हे ना रोशन आहे ना लिंबू, देते मी.
लिंबू पाहिजे होता ॲक्च्युली. कुठे पण दे ना मला.
काय याच्यामध्ये कॉस्टिक सोडा टाकला ना, आपला खायचा सोडा असतो ना तो टाकलेला आहे.
हम्म. पण एक्सपेरिमेंट अजून शुअर नाही आपण ते होईल म्हणून.
हां, हे क्लीन करायसाठी. हा गरम पाणी आहे का?
हो, कोमट पाणी आणि कॉस्टिक सोडा.
हां ओके ठीक आहे. निंबू देते. निंबू पण त्याच्यात पिळायचा की टाकून ठेवायचा?
ठीक आहे,
ओके. आमच्याकडचे गॅस जे आहे ना त्याचे बर्नर बऱ्यापैकी बुजले होते, म्हणजे त्यातनं गॅस खूप कमी यायला लागला होता. सो म्हटलं घरच्या घरी हा उपाय करून बघावा. एकदा आम्ही मेकॅनिक बोलवला होता, म्हणजे त्याला एक वर्ष झालं ऑलरेडी, पण त्यांना सांगितलं होतं की हे सगळं म्हणजे गॅस भरपूर येत नाही आहे, तुम्ही करून द्या, पण त्यांनी ते काही केलं नव्हतं आणि या गॅसचा मेंटेनन्स पण बऱ्यापैकी आहे. सो म्हणून म्हटलं यावेळी घरी ट्राय करून बघावं. थोडंसं बरं झालं आहे, पण याच्यापेक्षा चांगला काही उपाय असेल ना तुमच्याकडे, तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा की बर्नरचे ते गड्डे कसे बुजलेले निघतात म्हणून. माझी इकडे गॅस साफ करणं चाललं होतं, तेवढ्या वेळात रोशनने घरातले सगळे जाळे काढले आणि फॅन वगैरे सगळं पुसून घेतलं.
ते गरम व्हायचं आहे. याचं ढीक आला लागतं, पण सगळे होल्स आर ओपन नाव. आणि हे तर this is hundred percent fixed आहे.
गॅस ओटा माझा मस्त क्लीन झाला होता. म्हटलं आता हे किचनचे ट्रॉलीज, लॉफ्ट वगैरे सगळं पुसून घ्यावं, कारण स्वयंपाक करता करता इथे भरपूर गोष्टी सांडतात आणि ते पण खूप खराब होऊन जातं. सो आज साफसफाईला निघालोच आहे, तर म्हटलं सगळं आतमधलं काही काढतो नाही आहे आम्ही, तर फक्त सगळं बाहेर बाहेरचं पुसणं चाललेलं आहे. किचन आवरलं आणि आता जेवणाची वेळ झाली होती, वेळ निघून गेली होती, इनफॅक्ट भूक लागली होती. म्हटलं आता पहिले कुकर लावते, बाकी मग काम कंटिन्यू करू. सो मी इकडे खिचडीसाठी कुकर लावला आणि रोशनचं इकडे बाल्कनी क्लीन करणं चाललं होतं. तेवढ्या वेळात मी घरातलं सगळं क्लिनिंग करून ठेवलं, म्हणजे झाडू पोछापासनं सगळं सगळं क्लीन झालं होतं माझं.
नानू चला पटपट उठा. गांगा
तू कबड्डी खेळताय? बाबांनी एवढी छान बेडशीट टाकली बेटा, तू त्याला खराब करताय का?
ताप मोजते नानू तू? किती आहे ग? झाला का मोजून? किती आहे? हा हा हो.
बरं बरं, हात धुवून घे.
नानू हात व्यवस्थित धुवून घे. ओके, बघशील हा, पडशील, नळ नाही लागला पाहिजे.
इथे हात पकडून कशी होती तू?
ओके, थोडूशे तोंडू पण धुवून घे
इथे हात पकडून, हा असा हात पकडायचा. हा कळलं का तुम्हाला?
नानू, थोडूसं तोंडू पण धुवून घे.
व्हेरी गुड, डन.
चला पुसून घेते, स्वतः स्वतः पुसते.
चला आता जेवायचं. कुठे? इथे नाही पुसायचे बाबा, नॅपकिनला पुसायचं.
आपण नॅपकिनला पुसतो की असं पुसतो नानू? हे हे तर बाबा पण नाही करत नानू असं.
नॅपकिनला. <laughs> घर आवरून झालं होतं, पण भूकही खूप जोराची लागली होती.
ठीक आहे, चालेल.
म्हटलं पहिले बाकी काही करण्याऐवजी पहिले जेवण करून घेऊ. आणि इकडे माझ्यासाठी खिचडी केली होती रोशनने, त्याच्यासाठी काहीतरी छोटं मोठं नॉनव्हेज ऑर्डर केलं होतं. आम्ही मस्त असं भरपेट जेवण केलं. तिला माहीत आहे मी बोलते, ती माझ्या आधीच जाऊन उभी झाली. सो असा होता आजचा दिवस. येते ना. सो आज भरपूर अशी कामं झाली. सकाळी उठलो आणि आमचा दिवस की नऊ वाजता वगैरे सुरू झाला असेल. शांत बसायचं, मम्माला बोलू द्यायचं, ठीक आहे? Okay, good girl. So आमचा नऊ वाजता दिवस सुरू झाला. मग आम्ही ब्रेकफास्ट करायला गेलो, मग ब्रेकफास्ट करून <laughs> आलो. थांब ना बा. ब्रेकफास्ट करून येईपर्यंत बऱ्यापैकी उशीर झाला होता, म्हणजे बारा साडेबारा झाले होते. गप्पा मारत बसलो तो आरामात. त्यानंतर मग आम्ही कॉफी प्यायला पण गेलो. थांब ना बाबा, थांब ना बाबा, बाबा ननुला आगुशा मामुशा कला मला. आणि ती ना मला बोलूच देत नाही. तिला जवळ घेतलं की तिला पण बोलायचं असतं. सो तिला मी आता रोशनकडे बेडरूममध्ये सोडून आली. म्हटलं मला दोन मिनटं बोलायचं आहे फक्त. आणि म्हणूनच आजकाल ना व्हॉइस ओव्हर देणं जास्ती प्रिफर्ड असतं. म्हणजे मागणं सांगू, ॲक्टिंग दाखवू काय करतो आहे ते, आणि मागणं सांगू काय काय कसं कसं झालं. कारण असं बोलायचं म्हटलं म्हणजे अशी सगळी आफत असते. सो ठीक आहे. मग आता कसं झालं, ब्रेकफास्टवरनं आलो आणि माझं खूप दिवसांचं चाललं होतं की आपण घर एकदा ना पूर्ण क्लीन करायचं. अनया नव्हती तेव्हा आमचं प्रत्येक विकेंडमध्ये एक दिवस फिरणं आणि एक दिवस घर साफ साफ करणं हेच रुटीन असायचं. आम्हा दोघांना एकदम क्लीन असं घर लागतं आणि आम्ही दोघंही मिळून नेहमीच करायचो. पण अनया झाल्यापासनं घरात एक तर पहिलेच राडा खूप झाला आहे. तिची खेळणी, तिच्या वस्तू, म्हणजे आमचं घर जितकं सिस्टमॅटिक होतं तितकं राहिलेलं नाही आहे. पण that's fine, ते ठीक आहे. पण ॲटलिस्ट साफसफाई जी गोष्ट आहे ना ती पण आमची होत नाही. कारण आजकाल मला पण बऱ्यापैकी शूट्स वगैरे असतात. सो सॅटर्डे संडे आमचा त्याच्यातच जातो मोस्टली, आणि बाहेरची कामं भरपूर असतात, त्यामुळे घरातली कामं करायला वेळच मिळत नाही आणि सॅटर्डे संडेच मिळतो. सो यावेळेस म्हटलं काही करून आपण करू. आज काहीच प्लॅन नव्हता. तसं तर मी झोपायचा प्लॅन केला होता की म्हटलं मला आज काहीच करायचं नाही, मला शूट पण करायचं, मी झोपणार आहे. पण माहीत नाही अचानक कसं डोकं फिरलं आणि म्हटलं चला शूट पण करू, घर पण साफ करू, सगळंच करू. आणि मग रोशनला विचारलं, तो पण म्हणे की हो मला पण असं वाटतंय घर क्लीन करण्याची खूप गरज आहे. आणि फायनली आम्ही दोघांनीही मिळून पहिलेसारखं खूप दिवसांनी असं छान घर क्लीन केलं. आता वाजले आहेत साडेसहा. मी, रोशन, अनाया तिघंही आंघोळ करून रेडी झालो. आता भरपूर गोष्टी आम्ही साफ केल्या, पण प्रत्येकच गोष्ट काय मी व्हिडिओमध्ये शूट केलेली नाही आहे. तुम्हाला असं वरनं वरनं थोडं थोडं दाखवलं जे काय आम्ही करत होतो, पण त्या व्यतिरिक्त पण भरपूर गोष्टी क्लीन केल्या. आणि आता नेक्स्ट व्लॉग जो असणार आहे तो असणार आहे माझा होम टूरचा व्लॉग, आणि तो आजच शूट करायचा असा माझा प्लॅन आहे. Let's see किती एनर्जी पुरणार आहे. तर आता सध्या तरी ना कुंड्या रोशननी साफ केल्या, काही झाडं पाहिजे आहेत. आमची झाडं पण आधी खूप छान असायची, पण अनाया झाल्यापासून रोशनला त्या झाडांवर लक्ष देणं होत नाही. आणि मला झाडं तर आवडतात, पण त्यांची निगराणी करणं माझ्याकडनं होत नाही, ते काम रोशनचं आहे.
सो रोशनला फार काही लक्ष द्यायला जमत नाही, म्हणून मग आजपर्यंत झाडं पण काही घेतली नाही. पण आत्ता असं वाटतं की आम्ही बऱ्यापैकी सेटल झालो आहे. अनाया पण अशी आपल्या आपल्या खेळण्यामध्ये गुंतते थोडीशी, तर आपण घराकडे किंवा ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊ शकतो. सो म्हणून आता म्हटलं चला थोडीशी झाडं घेऊन येऊ, छान वाटतं घरामध्ये, एकदम पॉझिटिव्ह वाटतं मला तरी झाडं असली की. आणि माझ्या जुन्या कुंड्या ज्या मला भेटल्या ना त्यासुद्धा मी काढलेल्या आहे आज. सो त्या क्लीन केल्या, म्हणजे त्याच्यात काहीतरी झाडं भरू म्हणून आता थोडं नर्सरीत चाललो आहे. अजून काही काही लागणार छोटं मोठं सामान आहे ते मी लिहून ठेवलं, पण त्या मी त्या गोष्टी मी ऑनलाईनच मागवणार आहे. तर त्या हळूहळू येतील, जेव्हा केव्हा येतील तुमच्याशी मी त्या शेअर करेल. पण सध्यासाठी तरी झाडं घेऊन येतो आणि मग त्यानंतर जे काही नॉर्मल आपलं रुटीन आहे ते फॉलो करून त्यानंतर वेळ मिळेल तसा ना मी मस्त होम टूर शूट करते. कारण मला बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती की होम टूर शूट कर, होम टूर शूट कर. पण सध्या आमचं घर दाखवण्यासारखंच नव्हतं. म्हणजे तुम्हाला तरी व्हिडिओ छान वाटत असेल, पण आम्ही जे इमॅजिन करत होतो आधीचं घर अनाया झाली तेव्हापासून ते तसं नव्हतं. म्हणून असं वाटत होतं की न करू आरामात करू आरामात, पण आता म्हटलं जे आहे ते फक्त क्लिनिंग करून आपण दाखवू. सो फायनली आता मी होम टूर शूट करणार आहे. आता जाऊन येतो पहिले.
जाण्याआधी मी इकडे जे कपडे घातलेले आहे, हा Jeans आणि हे Top मी हे ऑनलाईन मागवलं होतं. मला मागच्या एका व्हिडिओमध्ये कमेंट्स आले होते की तुम्ही जे काही घेता ऑनलाईन ते आमच्याशी शेअर करा. तर म्हटलं चला शेअर करू. तर हे मला Top आणि हा Jeans खूप जास्ती कम्फर्टेबल वाटला. Top पण एकदम मस्त असं लूज लूज कम्फर्टेबल आहे आणि जीन्ससुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी रिजनेबल रेंजमध्ये मला ते मिळालेलं आहे. सो तुम्हालाही घ्यायचं असेल तर तुम्ही खाली कमेंट करा लिंकसाठी, मी तुमच्याशी लिंक शेअर करते. आणि मी Jeans ना कधीच वापरत नाही, मला कम्फर्टेबल होत नाही, पण आज मी तो घेतला आणि हा खूप जास्ती कम्फर्टेबल आहे. चल मग त्याच्यानंतर आम्ही गेलो नर्सरीमध्ये, जे आम्हाला झाडं घ्यायचे होते त्याच्यासाठी.
घ्यायचं झाड हे वाला, इसमें छोटे फूल आते हैं क्या? किसमें आते हैं छोटे छोटे फूल?
नर्सरीत गेल्यावर इतकी सारी झाडं असतात, कुठलं घेऊ आणि कुठलं नाही ते कन्फ्यूज होतं. झाडांपेक्षा तिथे ज्या वस्तू असतात ना, म्हणजे दिवे म्हणा की काही सिरॅमिकच्या कुंड्या, ह्या त्या गोष्टींवर माझं जास्ती अट्रॅक्शन असतं, कारण मला त्या गोष्टी खूप आवडतात. आणि जिकडे घरात आमच्या ज्याही कुंड्या वगैरे आहेत ना, त्या सगळ्या माझ्या चॉईसनी मीच घेऊन आलेली आहे. सो खूप सारी झाडं होते, पण आम्ही एक दोन झाडं आणलेली आहेत याच्यापैकी. पण अशी फुलांची झाडं खूप जास्ती आवडतात, सो यावेळी दोन तीन फुलांची झाडंच आणली आहे आम्ही. आणि आमच्याकडे ना झाडं ठेवण्यासाठी हे स्टँड आहे, हे सुद्धा ऑनलाईन घेतलेलं आहे. तुम्हाला याचीही लिंक हवी असेल तर मला कॉमेंट करा, मी तुमच्याशी लिंक शेअर करते. त्यानंतर दिवे लावायची वेळ झाली होती, रोशन झाडं लावत होता. मी म्हटलं चला तेवढ्या वेळात आपण दिवे लावून घेऊ. आणि मी कापूर ना मस्त रोज घरात लावत असते, सो इकडे कापूर घेतला, तो तिकडे कापूरदानीमध्ये म्हणजेच कॅम्फर डिफ्युजरमध्ये टाकून घेतला, तो लावला, दिवे लावले, तुळशीजवळ दिवा लावला. आणि मग असते आमची प्रार्थना म्हणायची वेळ आणि त्याची अनायाला एक वेगळीच एक्साइटमेंट असते. आजकाल या Electric ligherने माझं काम खूपच सोपं केलेलं आहे, मला माचीस वगैरे लावायची बिलकुल गरज पडत नाही. हेही ऑनलाईन घेतलं आहे, तुम्हाला हवं असेल तर खाली लिंकसाठी कमेंट करा.
ज्ञानम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशायं दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपक काय कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि मग फायनली मी होम टूरचा व्हिडिओ शूट केलेला आहे, तुमच्याशी लवकरच शेअर करेल. आणि आत्ता वाजल्यात पावणे अकरा. शूट मला वाटतं आम्ही साडेआठला की नऊला सुरू केला, कारण तिथनं आलो, रोशननी प्लांट्स लावले आणि त्यानंतर नऊला शूट सुरू केला. आज असं होतं की आज करायचाच आहे आणि म्हणून मग कितीही वेळ झाला तरी चालेल, आपण आज करूच असं ठरवलं होतं. पण अनायाचे थोडेसे वांदे होतात, पण मग वीकभर काही आमच्याकडनं शूट पॉसिबल होत नाही. तर परत मी आता खिचडी लावलेली आहे, पण आता मसाला खिचडी केली आहे. आणि कारण माझ्याकडे दुसरं काही ऑप्शन नव्हतं, साडेदहा वाजले होते शूट होईपर्यंत. अनाला अधूनमधून आम्ही खाऊ घालतो आहे जे जमेल ते, पण तेच आहे की थोडंसं हेक्टिक होत आहे. आता आम्ही जेवण करणार आणि दिवसाचा शेवट करते. अनालासुद्धा खिचडी होईल, तिला तेच देणार आहे. आणि म्हणजे उशीर झाला जेवायला, पण तिला मध्ये खायला दिलं होतं. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हां, होम टूर बघायला विसरू नका. मी खूप मेहनतीने शूट केलेलं आहे आज. चला मग व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.